अकोला पश्चिम मतदारसंघात काँग्रेसचे साजिद खान पठाण हे निवडून आल्याचे निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केले. हा मतदारसंघ मागील 30 वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात होता. यामध्ये स्वर्गीय गोवर्धनजी शर्मा हे या मतदारसंघाचे 30 वर्षापासून प्रतिनिधित्व करत होते. त्यांच्या अगोदर काँग्रेसचे खान मोहम्मद अझहर हुसेन यांनी या भागाचं नेतृत्व केलं होतं. आता काँग्रेसचे साजिद खान पठाण या मतदारसंघाचे आमदार झालेले आहे. 30 वर्षानंतर 35व्या वर्षी काँग्रेसला हा बहुमान मिळालेला आहे. काँग्रेसने याचा जल्लोष स्वराज्य भवन मध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा होऊन साजरा केला. 35 वर्षानंतर काँग्रेसला अकोला पश्चिम मतदारसंघ राखण्यात यश आल्याने जल्लोष साजरा करण्यात आला. या जल्लोषामध्ये साजिद खान पठाण व काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने स्वराज्य भवन येथे उपस्थित होते. त्यांनी ढोल ताशांच्या गजरात हा जल्लोष केला.